नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. व्हिडिओ ऐकताना ते फील करा की जे मी सांगत असते तिथूनच तुमचे दुःख संपायला सुरुवात होते. या बऱ्याच जणींना या गोष्टीचे अनुभव असतील की खरोखर असं केलं तर आपल्याला त्या दिवसापासून नाही, माझी इकडं रेकी होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला मेसेज असतो, ताई असं असं झालं म्हणून. तर ह्याच्यावर ताईला सांगितलं का हा व्हिडिओ छोटी आज सारिका लाईफस्टाईलला बघायला विसरू नका. सारिका लाईफस्टाईलला आज असेल लाईव्ह नसेल लाईव्ह त्याचा मी तुम्हाला मेसेज करेल तसा, पण आज सारिका लाईफस्टाईलला हा व्हिडिओ आहे की ताईला सांगितलं का, बघा तुम्ही त्याच्यामध्ये किती मजा आहे. ताईला सांगितलं का या व्हिडिओमध्ये, हे बघा. तर चला, एकदम व्हिडिओ करत आहे त्यामुळे तुम्ही एखाद्या वेळेस काल पण व्हिडिओ तुमचा पाहून झाला असेल किंवा आज पण असेल. तर पौर्णिमा आलेली आहे आणि पौर्णिमेला करायच्या रेमेडी तुम्हाला माहिती पाहिजेत, युनिव्हर्सच्या पण, देवाच्या पण आणि सगळ्यात. पौर्णिमेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असती ती म्हणजे आपले क्रिस्टल्स, आपली ब्रेसलेट, आपलं सगळं वॉटर बॉटल हे आपलं चार्ज करणं, चंद्राच्या प्रकाशात ठेवणं, त्याच्याखाली अफर्मेशन ठेवणं या गरजेच्या असतात. त्याचप्रमाणे मी चंद्राची अंघोळ शिकवलेली आहे खूप वेळा की चंद्राचा प्रकाश कसा अंगावर घ्यावा आणि आपले प्रत्येक भागांपर्यंत तो कसा पोहोचवावा आणि त्याच्यातनं आपल्याला काय मिळेल याचा हे घ्यावा, अनुभव घ्यावा की चंद्राची आंघोळ करावी. त्याचप्रमाणे आज दोन रेमेडी मी तुम्हाला सांगते की ज्यांना प्रेमप्राप्ती होत नाहीये, म्हणजे काय, पतिप्रेम प्राप्ती असो अगर तुमचं दुसरं प्रेम असो, ही प्रेमप्राप्ती होत नाहीये किंवा तुम्हाला प्रेम जीवनामध्ये अडथळे आहेत, वैवाहिक जीवनामध्ये अडथळे आहेत, तर तुम्ही काय करावं, ही एक रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी सांगणार आहे ती म्हणजे तुम्हाला खूप राग येतो तर पौर्णिमेच्या दिवशी आईकडून घ्या ही एक वस्तू, म्हणजे तुमचा राग कंट्रोलमध्ये येईल, तुमचा मून मजबूत होईल यासाठी. तर फुलमूनमध्ये, या वेळच्या फुलमूनला काय करायचं आहे आपल्याला रेमेडी, ती म्हणजे तुम्ही मेहनत करता, सगळं करताय, म्हणजे प्रेमासाठी मेहनत, मेहनत मीन्स की स्वतःचा वेळ देताय, स्वतःचं सगळं देताय, तरीसुद्धा आपलं वैवाहिक जीवन किंवा प्रेम जीवन हे व्यवस्थित चालत नाहीये. त्यावेळी फुलमूनच्या दिवशी काय करावं, तर त्या दिवशी गुलाबी किंवा लाल या दोन्ही रंगांपैकी कोणतीही मेणबत्ती, आपल्याकडची लव मेणबत्ती असेल तर खूप छान, कारण त्यामध्ये मी क्रिस्टल हब सगळं घातलेलं आहे. दिवाळीतली मेणबत्त्या गुलाबी तुमच्याकडे असतील अजून, तर ती मेणबत्ती घ्यावी, मेणबत्ती लावावी की पौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळी तुम्हाला फुलमून पूर्णपणे दिसतो त्या वेळेला ही रेमेडी करावी, दिवसा करू नाही, मून असतानाच करावी.
फुलमूनमध्ये बसून करता आली तर अजून छान. आता तुमच्या लवपासनं, तुमच्या पतीपासनं, तुमच्या पत्नीपासनं तुम्हाला काय हवं आहे ते मिळालं आहे, म्हणजे माझं प्रेम सक्सेस झालं आहे, माझी पत माझे पती आता माझ्यावर खूप प्रेम करत आहेत. अजून जे काही तुमच्या प्रॉब्लेम असतील पती पत्नीमध्ये किंवा प्रेमामध्ये, त्या सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्या आहेत, झालं आहे. याप्रमाणे हिरव्या पेननं पांढऱ्या पेपरवर छोट्याशा ते सगळं लिहायचं आहे. तर मेणबत्तीच्या खाली एक पाच मिनटं, जी आपली टी कॅन्डल आहे गुलाबी, तिच्या खाली पाच मिनटं ते ठेवायचं, शांत बसायचं, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आणि जे काही तुम्ही त्याच्या खाली लिहिलं आहे हे सगळा चित्रपट एक दोन तीन मिनिटांमध्ये शांत जोवर तुम्ही बसू शकता तेवढ्या वेळ डोळ्यासमोर आणायचा की तुमचं आता जीवन एकदम छानपैकी झालेलं आहे या प्रकारे. आणि नंतर त्यानंतर त्याच्या त्याच्या खाली जो आपण ठेवलेला आहे कागद तो काढायचा आणि त्याच मेणबत्तीवर तो बंद करायचा, त्याच्याकडं बघत राहायचं जळेपर्यंत कागद, अफर्मेशन देत राहायच्या ज्या तुम्ही लिहिल्या आहेत त्या, आणि त्याच्यानंतर अफर्मेशन देत देत युनिव्हर्समध्ये त्याची जी राख झालेली असेल ती सोडून द्यायची. अतिशय उत्तम रेमेडी आहे ही, तुम्ही दर दर पौर्णिमेला सुद्धा करू शकता. अगदी छोटूशी रेमेडी आहे पण पॉवरफुल आहे जर तुम्ही ती मनापासनं केली तर. आता काय घ्यावं आईकडनं म्हणजे आपला राग शांत होतो यावर बघूया. आपल्याला नुसता रागच नाही, ज्यावेळी आपला चंद्र खराब होतो त्यावेळी नुसता माणूस रागीटच असतो असं नाही, तर तो इमोशनल पण असतो, त्याला मानसिक तणाव सुद्धा असतो, त्याला डिप्रेशन, झोप न येणे वगैरे हे सगळे प्रकार म्हणजे मेंदूशी निगडीत, मनाशी निगडीत जेवढे प्रकार आहेत ते सगळे प्रकार हे त्या व्यक्तीला होत असतात ज्या ज्याचा मून खराब असतो, ज्याचा चंद्रग्रह खराब असतो. म्हणून अशा वेळी काय करावं? तुम्हाला सततचं डिप्रेशन आहे, तुम्हाला सतत रडायला येतं, तुम्हाला झोप लागत नाही, तुम्हाला नुसतं कोणी ए म्हटलं तरी डोळ्यात पाणी येतं, या सगळ्या गोष्टी आहेत त्या चंद्राच्या, की या चंद्रामुळं आपल्याला चंद्र आपला मजबूत नसतो त्यामुळे हे होतं. एक ह्याच्यात एक करू शकतो अजून आपण, बिन मिठाच्या पौर्णिमेचे उपास. हे ज्यांना घडतं त्यांनीच, कुणी कुणासाठी नाही करायचं. तर पौर्णिमेचे बिनमिठाचे उपास करू शकता. रात्रीच्या वेळी बिनमिठाचंच खायचं आहे, जसं आपण सोळा सोमवारला करतो त्या प्रकारचे उपास तुम्ही करू शकता. पण सोळा सोमवारला आपण चुरमा खातो, चुरमा सुद्धा खायचा नाहीये, काहीतरी फळं किंवा गोड बाकी काहीतरी खाऊन केलं तर अति डिप्रेशन ज्याला आहे आणि ज्याचा विश्वास आहे त्यांना हा पौर्णिमेचा उपाय जरूर करावा. औषध पाण्यासकट, आधीच सांगते मी, औषध पाणी सोडू नका जे कोणी या ह्याच्यातनं चालले असतील त्यांनी, पण हा उपाय पण त्याच्या जोडीला जरूर करा. अजून काय करू शकतो आपण? चंद्रा ग्रहांमध्ये मून हा आपला आपली आई आहे आणि तीच मनाची कारक आहे. त्याचा घ चांदी हा चंद्राचा घटक आहे किंवा रत्न आहे म्हणा किंवा धातू आहे म्हणा. म्हणून आईकडून चांदीची चेन घेऊन ती गळ्यामध्ये आईकडनंच अर्पण करायची. ही तिच्याच पैशानं तिनंच घातलेली चांदीची चेन असू दे, अगर मोती अंगठी असू दे, चांदीची चेन किंवा मोत्याची अंगठी चांदीतली, या दोन गोष्टी जर तुम्हाला आईनं दिल्या पौर्णिमेच्या दिवशी तिच्या हातून तुम्ही घालून घेतल्यात तर तुमचा चंद्रग्रह मजबूत व्हायला आणखीन मदत होते आणि तेव्हापासून हळूहळू हळू प्रमाण या गोष्टीचं कमी होतं. ज्यांना डिप्रेशनचे त्रास आहेत, ज्यांना मानसिक ताणतणाव आहे, ज्यांना झोप लागत नाही, ज्यांना रडायला येतं, ज्यांना एकटं बसू वाटतं, या सगळ्या प्रकारामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. आता तुमच्या पुढं प्रश्न असणार आहे, माझी आई नाहीये तर मी काय करू? आई समान कोणतीही तुमची मावशी असेल, काकी असेल, आत्या असेल, कुणीही असेल, मोठी बहीण असेल, आई समान ह्याच्यात जी कुणी असेल तिच्याकडनं तुम्ही हे गिफ्ट घेऊ शकता. पण हे गिफ्टच पाहिजे, त्यात आपले पैसे नाही लागले पाहिजे, नाही तर त्याचा फायदा होत नाही. अशाच व्यक्ती आपली आईच असती फक्त आपल्यासाठी हे करणारी, त्याच्यामुळं आईकडनं शक्यतो घ्या, म्हणजे तो चंद्र जास्तीत जास्त प्रमाणात तुम्हाला काम करेल. आणि जे डिप्रेशन आहे, जे निगेटिव्ह विचार आहे, जे बऱ्याच जणींचे प्रश्न असतात, ताई निगेटिव्ह विचार येतात, काय करायचं? थोड्या वेळ तुम्ही कट क्लिअर कॅन्सल सांगितले तसं आम्ही थोडा वेळ करू शकतो, पण पुन्हा त्याच लाईनमध्ये जातो. तर हा उपाय त्याच्यासाठी करायचा आहे. चला, कसा वाटला तुम्हाला हा उपाय? हे पती पत्नीतले रिलेशन नीट होण्यासाठीचे उपाय, दोन्ही उपाय तुम्हाला कसे वाटले हे छान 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 कमेंट करून सांगायचे आहेत. आणि परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओवर. अजून जरी कोणी राशीचं ब्रेसलेट बुक करायचं राहिलं असेल तर वरती दिलेल्या नंबरवर फटाफट ब्रेसलेट बुक करा, कारण पुढच्या महिन्यात ब्रेसलेट बुक करायची सुद्धा तारीख संपेल. अजून एक अगदी कळकळीची विनंती सगळ्यांना आहे की माझ्याकडच्या वस्तू मिळायला तुम्हाला आठ ते दहा दिवस जातील. मी अथक परिश्रम करत असते की तुमच्यापर्यंत किती लवकर पोहोचेल ते. तर आठ ते दहा दिवस आपण आपल्या स्वतःवर कंट्रोल ठेवावं, भाषेवर कंट्रोल ठेवावं आणि मग मला ऑर्डर करावी. पंधरा दिवस ज्यांना चालेल, उशीर लागला तर अशांनीच ऑर्डर करा, कारण हे काही प्रोडक्ट्स असे नाही आहेत की इथनं उचलले तिथं भरले आणि तिथनं उचलले इथं भरले. रेकीला वेळ लागतो. त्याचप्रमाणे काही काही वेळा तुमच्या भोवती एवढ्या निगेटिव्ह ऊर्जा असतात की त्याला माझी रेकी कॅच करायला तीन तीन दिवस जातात. मला तुमचा ओरा क्लीन करावा लागतो. म्हणजे मला आता इथं नाहीये, इथं मला आकृती काढावी लागते, ह्याच्या पुढं तुमचं नाव लिहावं लागतं की ही व्यक्ती ती आहे. सेवन चक्राचे सेव्हन सेवन हे आपले डंबेल्स मला ह्याच्यावर ठेवावे लागतात. त्यावेळी तुमचे स तुमचं नाव घेऊन तुमचे सेवन चक्र जागृत करावे लागतात, मग तुमचा ओरा क्लीन करावा लागतो आणि मग तुम्हाला रेकी द्यावी लागते. एवढा वेळ त्याच्यामध्ये जातो, म्हणून तुम्हाला माझ्याकडच्या वस्तू या उशिरा मिळतात, एवढंच कारण आहे. तर समजून घ्या, ज्यांना श्रद्धा सबुरी असेल, विश्वास असेल त्यांनी इथं काहीही बुक करू शकता, विचारू शकता, छान छान ऑफर असतात, त्याचा लाभ घेऊ शकता. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.